उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
खानदेशातील प्रति पंढरपूर म्हणून ख्याती असलेल्या बाळदे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी. खानदेशातील प्रति पंढरपूर म्हणून ख्याती असलेल्या शिरपूर तालुक्यातील बाळदे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. धुळे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पत्नी अश्विनी नरवाडे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. पहाटे 4 वाजता विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्तीचा अभिषेक, पूजा व आरती, तर सकाळी 6 ते 6:30 काकड आरती, भजन, सकाळी 7 वाजता विष्णू सहस्र नामजप, पसायदान, दैनंदिन आरती, तसेच 7:30 वाजता महापूजा, दिंडीचे स्वागतासह अन्य सोपस्कार पार पडले. सीओ विशाल नरवाडे, पत्नी तेजस्विनी नरवाडे, आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, जिल्हा परिषद सभापती ज्योतिबाई पंकज कदम, जिल्हा परिषद सदस्य अभिलाषा पाटील, माजी उपसभापती जगतसिंग राजपूत, भरत भिलाजी पाटील यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी यांची पूजा करण्यात आली. विक्रेत्यांसाठी मंदिर प्रशासनाने मंदिर परिसरात जागा उपलब्ध करून दिली असून दुकानदार दुकाने थाटून सज्ज झाली आहेत. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस पथकाच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
पहिलं प्रथम मी आषाढी एकादशीच्या शिरपूरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आषाढी एकादशी आहे. आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये प्रति पंढरपूर बाळदे इथं आम्ही पहिल्यांदा पूजा करतो, आरती करतो आणि विठुरायाला आम्ही साकडे घालतो की आमचे बळीराजा हा सुखी समृद्धी राहायला पाहिजे आणि पाऊस फार चांगला राहायला पाहिजे, शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न आलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही विठुरायांना साकडं घातलेलं आहे. आणि शेतकरी सुखी राहिला तर शेतमजूर सुद्धा सुखी राहतो, व्यापारी सुखी राहतात, असं अनेक क्षेत्रामध्ये सुखी राहतं. त्यामुळे मी विठुरायांना साकडे घातलेलं आहे की आमचा बळीराजा हा सुखी समृद्धी राहायला पाहिजे. त्यामुळे मी विठुरायांना प्रार्थना केलेला आहे, आमचा तालुका सुखी राहायला पाहिजे, आमचा जिल्हा सुखी राहायला पाहिजे आणि आमचा महाराष्ट्र सुखी राहायला पाहिजे आणि आमचा देश सुद्धा सुखी राहायला पाहिजे, असं मी विठुरायांना साकडे घातलं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.